दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या फोटोतील मुलगी. स्मिता आणि आदित्यची लग्नाला 8 वर्ष झाली होती. पुण्यातल्या एका सुंदर सोसायटीत दोघं राहायचे. त्यांची 6 वर्षाची मुलगी आर्या खूप गोड, चंचल आणि हुशार. आदित्य एका प्रायव्हेट कंपनीत मॅनेजर होता. शांत, समजूतदार, जबाबदार नवरा असा सगळ्यांचा त्याच्याबद्दलचा ठसा होता. स्मिता गृहिणी होती, पण घर नीट, प्रेमाने सांभाळत होती. त्यांच्या संसारात सगळं व्यवस्थित चाललं होतं. वाद झाले तरी थोड्याच वेळात सगळं शांत व्हायचं. पण त्या दिवशी सगळं काही बदललं. त्या दिवशी आदित्य ऑफिसला गेला होता. स्मिताने त्याचा लंचबॉक्स ठेवताना त्याच्या टेबलावर एक लहान ड्रॉवर उघडला. कारण ती रोज त्यात टिश्यू पेपर आणि नोटपॅड ठेवायची. पण आज तिच्या नजरेस काही वेगळंच पडलं. एक जुना फोटो. तिने फोटो हातात घेतला. त्यात होती एक साधी पण खूप ओळखीची मुलगी. तिच्या आर्यासारखीच दिसणारी, पण वयाने थोडी मोठी, कदाचित 12-13 वर्षांची. चेहऱ्याचे अवयव, डोळ्यातील चमक आणि स्मित, सगळं इतकं मिळतंजुळतं की स्मिता थोडी थरकापली. ही कोण असावी? ती स्वतःशीच पुटपुटली. फोटोच्या मागे फिकट शाईत लिहिलं होतं, माझं जग. त्या रात्री आदित्य घरी आला तेव्हा स्मिता थोडी अस्वस्थ होती. तिने विचारायचं ठरवलं, पण लगेच नाही. तिने नेहमीसारखं वागलं. जेवण वाढलं, गप्पा झाल्या, पण मनात मात्र तो फोटो फिरत राहिला. रात्री आदित्य झोपल्यावर स्मिता उठली आणि त्याच्या फोनमधून काही फोटो तपासायला लागली. काही सापडलं नाही, पण गुगल फोटोजमध्ये एका लपलेल्या अल्बमचं नाव तिला दिसलं, अन्वी. तिने तो अल्बम उघडला आणि तिचं हृदय धडधडू लागलं. तीच ती मुलगी फोटोतील. अनेक फोटो, शाळेचे कार्यक्रम, वाढदिवस आणि काही सेल्फीज. पण आदित्यने कधीही स्मिताला अन्वी नाव सांगितलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आदित्य ऑफिसला निघाला तेव्हा स्मिताने शांतपणे विचारलं, आदित्य, तुझ्या फोनमध्ये अन्वी कोण आहे? त्याच्या चेहऱ्यावरचा रंग बदलला. क्षणभर तो काहीच बोलला नाही. कुठून बघितलंस तू? त्याने विचारलं, थोड्या तडफडीने. ते महत्त्वाचं नाही. मला फक्त सांग, ती कोण आहे? तो काही क्षण शांत राहिला. मग म्हणाला, ती माझ्या एका ओळखीची मुलगी होती. आता नाही. गेली ती.
गेली म्हणजे? अपघात झाला होता काही वर्षांपूर्वी, तो म्हणाला आणि विषय बदलला. स्मिता गप्प राहिली, पण तिच्या मनात आता संशयाचं बी ठाम पेरलं गेलं होतं. काही दिवस गेले. आदित्य नेहमीपेक्षा थोडा अबोल झाला होता. स्मिता मात्र गुपचूप शोध घेत राहिली. तिने त्याच्या जुन्या ईमेल्स तपासले. एका जुन्या मेलमध्ये तिला कायमस्वरूपी स्थलांतर असा विषय दिसला. मेल पाठवलेला होता मीना देशमुख या नावाने. तिने नाव गुगलमध्ये शोधलं आणि समोर आलं मीना देशमुख. 2010मध्ये अपघातात मृत्यू. तिच्या मागे एक लहान मुलगी अन्वी जिवंत वाचली होती. स्मिता थिजली. अपघातात मेली म्हणणारी मुलगी खरं तर जिवंत होती. त्या रात्री स्मिता स्वतःला आवरू शकली नाही. तिने आदित्यला समोर घेतलं. तू मला खोटं बोललास आदित्य. अन्वी तुझी कोण आहे? त्याने डोळे मिटले आणि शांत आवाजात म्हणाला, ती माझ्या पहिल्या लग्नातली मुलगी आहे. स्मिता थबकली. पहिलं लग्न? हो. मी आणि मीना कॉलेजमध्ये प्रेमात पडलो होतो. आमचं लग्न झालं, पण माझ्या कुटुंबाने ते कधी मान्य केलं नाही. आम्ही वेगळं राहू लागलो. काही वर्षांनी अन्वीचा जन्म झाला. सगळं ठीक होतं, पण एका अपघातात मीना गेली आणि अन्वी काही काळासाठी हरवली. त्या घटनेनंतर मला सांगितलं गेलं की तीही मेली. पण. तो थांबला. ती जिवंत आहे आणि मी तिला काही वर्षांपासून शोधत होतो. स्मिताचं मन दुभंगलं होतं. तिला वाटत होतं आपला नवरा प्रामाणिक आहे, पण आता त्याचं सगळं आयुष्यच एक कोडं झालं होतं. तिने विचारलं, आणि तू मला का नाही सांगितलंस? मला भीती वाटत होती, तो म्हणाला, तू मला सोडशील म्हणून. तुझं आणि आर्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल म्हणून. पण ती माझी मुलगी आहे स्मिता. मी तिला शोधल्याशिवाय शांत बसू शकत नाही. त्या क्षणी स्मिताच्या डोळ्यांत राग नव्हता, फक्त वेदना आणि गोंधळ. काही दिवसांनी आदित्यला एका NGOकडून कॉल आला. अन्वी नावाची मुलगी त्यांच्याकडे असल्याचं सांगण्यात आलं. तो एकटाच गेला, पण स्मिताला कळलं आणि तीही त्याच्या मागोमाग गेली. एका छोट्या खोलीत मुलगी बसली होती. केस बांधलेले, डोळ्यांत ओळखीचं तेज. आदित्य समोर गेला. मुलीने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तुम्ही बाबा आहात का? त्या क्षणी आदित्यचं हृदय थरथरलं. तो डोळ्यात पाणी घेऊन म्हणाला, हो गं, मीच तुझा बाबा. स्मिता दाराशी उभी होती आणि तिच्या डोळ्यातूनही आसवं वाहत होती. आदित्यने अन्वीला हळूहळू त्यांच्या आयुष्यात आणलं. आर्या आणि अन्वीची ओळख झाली. दोघी एकमेकींशी लगेच जुळल्या. जणू काही रक्ताची ओळख तशीच होती.
स्मिता सुरुवातीला दूर राहिली, पण हळूहळू तिचं मन वितळलं. एक दिवस तिने आदित्यला म्हणाली, "तुझं भूतकाळ लपवणं चुकीचं होतं, पण तू त्यातून पळून नाही गेलास, म्हणून आज मी तुला माफ करते." आदित्य शांतपणे म्हणाला, "धन्यवाद स्मिता. आता मला पूर्ण वाटतंय. माझ्या दोन्ही मुली माझ्यासोबत आहेत." काही महिन्यांनी एक कौटुंबिक फोटो घेतला गेला. फोटोत चार चेहरे: आदित्य, स्मिता, आर्या आणि अन्वी. पण त्या फोटोच्या मागे यावेळी काही लिहिलं नव्हतं. फक्त एक शब्द होता, पूर्णत्व. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.